इकडे दाखवा. शेतकरी मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अशा परिस्थितीत शेतातील झाडावरचे आंबे तोडणं आपल्यासाठी खूप मुश्किलीचं काम होत असतं, कारण उंच जर झाडा आंब्याचा असेल तर त्याच्यावर जाऊन आपल्याला आंबे तोडावे लागतात आणि हाताने आंबे तोडणं तर शक्यच नाही, कारण पहिले जे गावरान झाडं आहेत मोठमोठाले त्याच्यावर आंबे तोडायचं म्हणजे तितकंच मुश्किलीचं काम. आता कारण आंब्याचं झाड सहसा मोठं झाड पाहायलाच राहिलेलं नाही, कारण ते खूप सारे झाडं वाळलेले आहेत, काही शेतकऱ्यांनी तोडलेले सुद्धा आहेत. आणि आता या नवीन व्हरायटी आल्या आहेत, हायब्रिड ज्याला आपण म्हणतो संकरित व्हरायटी ज्या आता नवीन मार्केटला आल्या, जसं की हापूस असेल, केशर असेल किंवा आपण ज्याला कलमी निलमी असे भरपूर सारे व्हरायटी मार्केट आले आहेत. छोटे छोटे आंब्याचे झाड आहेत, पण गावरानी मोठ्या झाडावरचे आंबे जर तोडायचे असतील तर त्याच्यासाठी एक desi jugaad मी तुम्हाला एक दाखवणार आहे. कारण मार्केटमधून जर एखादा झेला असेल किंवा खुडी काही काही भागामध्ये म्हणतात ते जर आपल्याला विकत आणावं जर लागलं तर त्याच्यासाठी आपल्याला तीनशे चारशे रुपये खर्च करावे लागतात. पण हे पैसे खर्च न करता आज एक desi jugaad मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये की घरच्या घरी आपण आंबे तोडण्याची खुडी कशा पद्धतीने बनवू शकतो या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आकाश डांगे आणि आपण पाहता कृषी मंथन. जे शेतकरी मित्र आज पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण शेती जगतातील नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर वेळोवेळी घेऊन येतच असतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंबे तोडण्याचं desi jugaad बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एक ही तीन लिटरची कॅन निवडलेली आहे. ही ऑइलची कॅन आहे, तुमच्याकडे कशाचीही असेल तरी चालेल, तीन लिटरची घ्या, दोन लिटरची घ्या, फक्त आपल्याला कॅन घेता वेळी एक मजबूत घ्यायची की अशी वाकली न पाहिजे अशी कॅन, अशी निबर कॅन घ्यायची. तर अशा पद्धतीची एक कॅन मी घेतले. आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे सर्वप्रथम दाखवतो. एक कॅन घ्यायची आपल्याला, तीन लिटरची असेल, साडेतीन लिटरची असेल तरी चालेल, काही अडचण नाही, कोणतीही घेऊ शकता. एक आरापत्ती लागेल, दोन तीन खिळे लागतील, अशा पद्धतीचे हे खिळे आपल्याला लागणार आहेत. एक हातोडा लागणार आहे, असला तर ठीक, नाही तर दगड असला तरी चालेल. आणि ज्या काठीला आपल्याला बसवायचं किंवा ज्या बांबूला बसवायचं एक काठी, अशा पद्धतीचं आपल्याला साहित्य लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं, ही जी कॅन आहे हिचे अशा पद्धतीने उभी धरायचे. उभी धरल्याच्या नंतर आपल्या झाडाची जी फळं आहेत ती कशा साईजची आहेत, जर मोठे फळं असतील तर आपल्याला याचं माप जरा थोडं जास्त घ्यावं लागेल, छोटे असतील तर आपल्याला याचं माप जे आहे ते कमी घ्यावं लागेल, पण आपल्या झाडाच्या फळाच्या हिशोबाने आपल्याला हे माप घ्यायचं आहे. आता मी इथं माझ्या झाडाचे फळं मिडियम आहेत त्या साईजमध्ये मी तुम्हाला खुडी किंवा ते आपण झेला म्हणतात काय काय भागामध्ये ते बनवून दाखवतो. याच्यासाठी मला काय करायचं आहे, मी एक अशा पद्धतीने याच्यावर एक काप करून घेणार आहे. बघू शकता, एक असा उभा आणि एक असा, बरोबर, असा चौकोनी एक पहिला मी अगोदर डब्बा याच्यावरती तयार करून घेणार आहे आणि पुढं काय करायचं ते पण दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गडबड करू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कारण तुम्ही जर लाईक केलं तर समोरचं एक desi jugaad जबरदस्त असं तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. कोण्या पिकासंदर्भात काही अडचण जर तुमच्या मनामध्ये असेल तरी खाली कमेंट करू शकता. बघू शकता तर मी इथं तुम्हाला लाईव्ह जुगाड करून दाखवणार आहे.
आणि जी आपण मार्केटमधून खुडी आणली किंवा झेला विकत आणला ते तर ते जास्त काम पण करत नाही, कारण ते रेडीमेड असतं, तितकं चांगलं सामान नसतं. हे असं धष्टपुष्ट एकदा जर बनवून ठेवलं तर दोन तीन वर्ष आपल्याला सहज कामाला येतं. तर अशा पद्धतीचं आपण आता हे Jugaad बनवणार, बघू शकता तुम्ही. एकदम दोन मिनिटात आपण हे Jugaad बनवू शकतो. अशा पद्धतीने मी आता याचा काप केलाय, बघू शकता. काय कशाची जरी कॅन असेल आणि आपल्याला आंबे खावा खायासाठी वापरावं लागतात, त्यामुळं हे Jugaad जरी बनवलं तरी अगोदर धुवून घ्या ही कॅन, नंतर Jugaad बनवा. आता हे असा काप केलाय, बरोबर आहे. याच्यानंतर आपले आंबे जे आपले या जुगाडामधून निसटू नये त्याच्यासाठी मी इथं एक व्ही आकाराचा कट करतोय, बघू शकता इथं. आता मी याला कट करून घेतो. आता इथं मी व्ही आकाराचा कट केला, यामुळे काय होतं की आंबा बाहेर निसटत नाही, इथून डेटा सगळं आत तुटून पडतो. तर आपण हे मित्रांनो ही जी दांडी आहे आपली किंवा काठी आपण म्हणू शकतो, याच्यामध्ये आपल्याला अशी फिट बसवायचे आणि याला काय करायचं आहे, हे जे खिळे आहेत आपले हे खिळे मारून घ्यायचे, इथं मारायचे, तिकून एक ठोकायचं आणि या साईडला एक ठोकायचं. बघू शकता इकून एक खिळा ठोकलाय, इकून एक, आणि आपलं Jugaad हे अशा पद्धतीनं धष्टपुष्ट तयार झालेले आहे. आता हे काम कशा पद्धतीने करतं हे तुम्हाला दाखवतो, चला. वडा इकडे दाखवा.